नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि पुन्हा एक नवीन जाहिरात आलेली आहे. त्यानंतर इतर जिल्ह्याच्या जाहिराती नेमक्या कधी येणार आहे आणि नोटिफिकेशन अपडेट काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला ही जाहिरात कळणार आहे आणि आपल्याला या जागांसाठी अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते नोटिफिकेशन. मित्रांनो, अनेक उमेदवार व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कॉमेंट्स करून टाकत आहे की आमच्या जिल्ह्याची जाहिरात कधी येणार आहे, आमच्या जिल्ह्याची जाहिरात आली किंवा नाही. तर मित्रांनो, या संदर्भातील महत्त्वाचा अपडेट या ठिकाणी आपण अगोदर जाणून घेणार आहे की होऊ शकते की आता महाराष्ट्र विधानसभेच्या ज्या काही निवडणुका आहेत तर त्या सोळा नोव्हेंबरला होणार आहे आणि त्याच्या अगोदर आचारसंहिता लागू होणार आहे. तर ती आचारसंहिता साधारणतः वीस ऑक्टोबर नंतर कधीही लागू होणार आहे आणि त्याच्या आतच गव्हर्नमेंटला ह्या सगळ्या जागा भरायच्या आहे. त्यामुळे होऊ शकते प्रत्येक जिल्ह्याची ऍड किंवा नोटिफिकेशन आता कंटिन्यू येत जाणार आहे. ते आता याच्या अगोदर आपण बघितलेलं आहे, कालपासून ही सुरुवात कंटिन्यू झालेली आहे. अगोदर मात्र इयरली एक दोन जिल्ह्याची जाहिरात येत होती, परंतु आता कंटिन्यू रोजच कुठे ना कुठे आपल्याला ह्या नोटिफिकेशन किंवा जाहिराती बघायला मिळतात. त्यामुळे चिंता करू नका, आपल्या जिल्ह्याची जाहिरात लगेच येणार आहे आणि या संदर्भात ज्या ज्या जाहिराती आपल्याकडे उपलब्ध होतील किंवा नोटिफिकेशन आपल्याकडे उपलब्ध होतील तर ती नोटिफिकेशन आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून अपलोड करणार आहे. परंतु आपल्याला हे लक्ष ठेवायचं आहे, स्थानिक वृत्तपत्रामध्ये किंवा संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा परिषद मधील जो काही प्राथमिक विभाग आहे शिक्षणाचा तर तिथे जायचं आहे आणि चौकशी करायची आहे की आपल्या जिल्ह्याची कंत्राटी शिक्षक भरतीची जाहिरात नेमकी कधी येणार आहे किंवा नोटिफिकेशन कधी येणार आहे. तर होऊ शकते महाराष्ट्रामध्ये खूप सारे जिल्हे असल्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही नोटिफिकेशन किंवा जाहिरात मला उपलब्ध होईल असं नाही. त्यामुळे आपण सुद्धा आपल्या जिल्ह्या संदर्भातील जे काही जाहिरात आहे त्याच्यावर लक्ष ठेवा, कारण वीस तारखेच्या आत ह्या सगळ्या जाहिराती किंवा नोटिफिकेशन येणार आहे आणि जर आपण लक्ष ठेवलं नाही तर आपल्या हातातून ही जागा जाऊ शकते, हे मात्र लक्षात लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्याला जिल्हा परिषदेमधील एज्युकेशन डिपार्टमेंट आहे प्रायमरी, तर तिथे जाऊन चौकशी करायचं आहे या भरती संदर्भातलं. त्यानंतर मित्रांनो, आता बघूया आपण की आज जी जाहिरात बघणार आहोत आपण किंवा नोटिफिकेशन बघणार आहोत ते नेमकं कोणत्या जिल्ह्याचं आहे आणि फॉर्म कधी भरायचा आहे, शेवटची तारीख काय आहे आणि तो नेमका कुठे जमा करायचा आहे, तर बघूया आपण.
तर बघा मित्रांनो, पेसा क्षेत्रातील शिक्षकांची कंत्राटी रिक्त पदासाठी नऊ ऑक्टोबर पर्यंत अर्ज सादर करावे. म्हणजे आता या जाहिरातीसाठी किंवा या जागेसाठी नऊ ऑक्टोबर पर्यंत उमेदवारांनी अर्ज दाखल करायचे आहे. तर बघा, ही जी जाहिरात आहे किंवा हे जे नोटिफिकेशन आहे ते धुळे जिल्हा परिषदचं आहे. धुळे मधील पेसा क्षेत्रातील रिक्त असलेल्या जागेवर तसेच दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये प्राथमिक शिक्षकाची पदे तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने भरतीसाठी नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज सादर करावे, असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये केले आहे. तर बघा मित्रांनो, ही धुळे जिल्हा परिषदची एक नोटिफिकेशन आहे आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यामार्फत हे नोटिफिकेशन आलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत सर्व इच्छुक उमेदवारांनी या जागेसाठी अर्ज करायचा आहे. तर पुढे बघा काय म्हटलेलं आहे, शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये नियमित शिक्षकाची भरती होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याचे निर्देश दिले आहे. त्यानुसार त्यानुसार धुळे जिल्हा परिषदेमधील पेसा क्षेत्रातील रिक्त असलेल्या जागेवर व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये प्राथमिक शिक्षकांची पदे तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने भरण्यासाठी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस सुट्टीचा दिवस वगळता कार्यालयीन वेळेत हे अर्ज सादर करावे. तर बघा मित्रांनो, तर आज म्हणजे तीन ऑक्टोबर आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला धुळे जिल्हा परिषदेमधील कंत्राटी शिक्षक पद भरतीसाठी अर्ज करायचा आहे, अप्लाय करायचा आहे आणि यासाठी शेवटची तारीख आहे नऊ ऑक्टोबर. त्यामुळे तात्काळ संबंधित जिल्हा परिषदला भेट द्या. त्यानंतर शिक्षण विभागामध्ये जाऊन त्यांचं जे काही प्रोफार्मा असेल तर तो प्रोफार्मा कलेक्ट करा आणि तो अर्ज भरा भरा. त्यानंतर संबंधित डॉक्युमेंट त्याला जोडा आणि ते अर्ज कुठे सादर करायचे आहे बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांच्या नावे शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद धुळे या कार्यालयात सादर करावे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांच्या नावे शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद धुळे असा ऍड्रेस टाकून त्या ऍड्रेसवर आपल्याला हे अर्ज सादर करायचे आहे. आणि बघा, या पदासाठी जे काही मानधन असणार आहे प्रतिमाह ते ते पंधरा हजार रुपये मानधन दिलं जाणार आहे असंही या नोटिफिकेशन मध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर त्यामुळे मित्रांनो, जे कॅन्डिडेट हे धुळे जिल्ह्यातील असेल तर त्यांनी तात्काळ याच्यावर कार्यवाही करावी, जिल्हा परिषद मध्ये जावं आणि हा अर्ज तिथून कलेक्ट करावा, तो भरून त्याला संबंधित डॉक्युमेंट जोडायचे आहे आणि तो सबमिट करायचा आहे, तरच आपल्याला तरच आपली या जागेसाठी निवड होऊ शकणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही धुळे जिल्हा परिषदची नोटिफिकेशन आहे. त्यानंतर इतरही जिल्हा परिषदच्या नोटिफिकेशन येणे सुरू झालेले आहे, त्यामुळे होऊ शकते त्याकडे लक्ष द्या आपापल्या जिल्ह्यानुसार. आणि मला जी काही माहिती मिळेल इंटरनेटवर जे काही सोर्सेस उपलब्ध होतील त्यानुसार मी वेळोवेळी या नोटिफिकेशन किंवा जाहिराती आपल्या चॅनलवर टाकणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.